जाऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. सर्व धर्म सर्व शास्त्रे चिकित्सेने जाणू, जाती पाती उलथुनी सकला एक म्हणू. नव्या जगाचं मंत्र नवा पुन्हा मिळवून देऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. संधी येता परदेशाची अभ्यासाला जाऊ, इथल्यापेक्षा वेगळे काही तेथून शिकून येऊ. नवी दृष्टी नवा आयाम देशाला या देऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. सुखदुःखे गरिबीच्या हाल अपेष्टा शाहू, स्वार्थ सोडून वंचिताचे पाठीराखे होऊ. हरवलेला मार्ग त्याचा त्यांना मिळवून देऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. कायद्याचे शिक्षण घेऊन कायदे पंडित होऊ. निर्मिलेल्या संविधानास उंचीवरती नेऊ. पिढलेल्या पीडितांना न्याय मिळवून देऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. लेखणीला धार देऊ, सत्य उचलून धरू. न्याय स्वातंत्र्य समतेसाठी जीवनाचे रान करू. लोकशाहीचे गौरव गान एकमुखाने गाऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. चारित्र्याला जपू आपण, सत्यासाठी खपू. अस्पृश्यतेच्या भिंतींना उखडून या फेकू. पेन आणि पुस्तक आपल्या हातामध्ये घेऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ. 18-18 तास अभ्यास करत जाऊ. चला मुलांनो, आपण बाबासाहेब होऊ.